सगळे कुठे आहेत?
हा, वरती हात करा. चला पटपट. हे सगळ्यांना मदत करा बरं का जायला, एकमेकाला लागलं पाहिजे. कमान वरती घ्या. चला चला पण. अरे वा, मस्त, छान छान, किती छान येत आहेत बघा ना. हळूहळू, सावकाश सावकाश सावकाश, चल तू सावकाश. अरे.
सन 16 म्हणजे इथून 3 वर्ष म्हणजे 16-17, 17-18 आणि 18-19 या 3 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मूल्यवर्धन कार्यक्रमाचा 100% चांगला विकास होईल या ठिकाणी यात शंका नाही.
हा उपक्रम मूल्यवर्धन हा कार्यक्रम खरंच यशस्वी होईल. चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल आणि आपण सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये कशी भारतीय लोकशाहीतील मूल्य रुजवायची याची आम्हाला जाण झाल्यामुळं ते आपल्या अभ्यासक्रमात नक्कीच सहभाग आपण त्याचा सहभाग करून घेऊ आणि हे मूल्य कशी गरजेचे विद्यार्थ्यांमध्ये रुजणं याची जी आपल्याला माहिती मिळाली ती आपल्या इतर शिक्षकांना आपल्या केंद्रातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभर आपण हे पेटवून दाखवू.
आणि आपला जोडदार कुठे ते बघायचं, आपला जोडदार कुठे बघायचं. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
आई मारल्यावर,
आईने मारल्यानंतर राग येतो. बर
कट्टी घेतल्यावर.
बर, मित्रमैत्रिणी आपल्याबरोबर कट्टी केल्यानंतर राग येतो. बर, तर राग आल्यानंतर काय काय होतं ते आज आपण पाहणार आहेत. हा, तर आपण ते पाहण्याच्या अगोदर मी तुमच्या अगोदर गट करणार आहे आणि गटामध्ये काम देणार आहे. त्यानंतर मग तुम्हाला मी त्या गटामध्ये काय करायचं ते नंतर सांगणार. एका समोर एक बसायचं, हा, जवळ जवळ बसा. चला, एक तू एक उभं राहा, तू आणि तू. आपण यांचा 5 जणांचा गट करूया. एक एक प्रत्येक गटामध्ये थोडी जागा ठेवायची. हा,
सर्वात महत्वाचं, हा जो कार्यक्रम आहे तेवढा सुंदर डिझाईन केला गेला.
आहे. मी सरांशी चर्चा करताना बोललो होतो, धन्य सरांशी, की या कार्यक्रमाची, हा कार्यक्रम जर आजपासून 10 वर्षांपूर्वी आला असता तर या गेल्या 10 वर्षात जेवढा सामाजिक मूल्यांचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि आपण अतिशय भीषण अशा समस्यांचा सामना करत आहोत, सामोरं जात आहोत, तर ती समस्या आपण त्या समस्यांना आपल्या सामोरं जावं नसतं लागलं आणि निश्चितच आपली जी ऱ्हास होत चाललाय सामाजिक मूल्यांचा, तो ऱ्हास थांबला असता जर हा कार्यक्रम किमान 10 वर्षापूर्वी आला असता तर, असं माझं प्रामाणिक मत आहे. हा कार्यक्रम मला ठाम विश्वास आहे की भारत सरकार स्वीकारेल आणि संपूर्ण देशामध्ये हा कार्यक्रम त्या त्या लँग्वेजमध्ये लागू होईल.
आई, आमच्या सरांनी विचारले, आरोग्याच्या कोणत्या चांगल्या सवयी असतात?
तू काय सांगितलं मग? सकाळी लवकर उठून आंघोळ करणे, स्वच्छ स्वच्छ कपडे घालणे, नखं काढायचे, दात स्वच्छ घासायचे, केस स्वच्छ धुवून विंचरायचे आणि थोडंसं जरी आजारी पडलं तरी लवकर डॉक्टरकडे जाऊन उपचार करायचे. हेच असतात ना आरोग्याच्या सवयी.
हं, बोल.
आई, आम्हाला नाही का सरांनी आरोग्याच्या सवयी विचारल्या.
हां, चांगल्या सवय विचारल्यात का? दररोज सकाळी लवकर उठायचं, दात घासायचे, बाथरूमला जायचं, उघड्यावरलं खायचं नाही, भेळ, वडापाव. 8 दिवसाला नखे काढायचे, आंघोळ दररोज करायची, कपडे स्वच्छ घालायचे. कळलं? उद्या तुमच्या सरांना जाऊन सांगा.
चण्याचे पाणी घालून घेऊ, घोडे खाणार नाही. आम्ही रोज दोन योगासने करतो.
ते मुलं जपवण्यासाठी ते जबाबदार असले पाहिजे, यासाठी ही कार्यशाळा होती. आपल्या अभ्यासक्रमाचे उद्दिष्ट यामुळे तर साध्य होतीलच. या शाळेमध्ये मुलांची पटसंख्यासुद्धा यामुळे वाढवण्यास मदत होईल.
प्राणी पक्षी मज आवडती, प्राणी पक्षी मज आवडती, गंमत त्यांची सांगू किती, पोपट मैना गोड बोलती, हिरव्या पाना मागे लपती.
सचिन करतो छान बॅटिंग,
सचिन करतो छान बॅटिंग, क्रिकेट त्याला प्यारा, अहो क्रिकेट त्याला प्यारा. खेळामधले डाव जिंकुनी, खेळामधले डाव जिंकुनी, रॉकी मिळवी मान, हो रॉकी मिळवी मान. ओळखून मी घेईन गुण ते, होईन गुणवान, हो होईन गुणवान.
माझी मुलगी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. मुलगा पण या शाळेमधून, आमच्या शाळेमधून चौथीपर्यंत शिक्षण घेऊन आता अंमळनेरला शिकत आहे. दोन्ही मुलांनी मूल्यवर्धनचं शिक्षण घेतलेलं आहे. मी नगर जिल्ह्यामधील आहे, त्यामुळं मला ह्या बीड जिल्ह्यामध्ये हा मूल्यवर्धन प्रकल्प आहे त्याच्याबद्दल अतिशय अभिमान आहे आणि आमच्या गावाकडे सुद्धा त्याची विचारणा केली जाते.
चला आपण गुणी मुले होऊया. चला आपण गुणी मुले होऊया. चला आपण सारे नियम पाळूया.
माझा एक नातू या शाळेत शिकतोय, ते आम्हाला म्हणजे आम्ही जर थोडंसं काही खोटं बोललो, बाबा तुम्ही काय खोटं बोलले, हे काय कारण म्हणजे हे आम्हाला कळतं, म्हणजे मुलगा सांगायला हे तुमचं रुजलंय, हे सांगण्यासाठी इथपर्यंत आलोय.
गेले 3 दिवस मूल्यवर्धनाची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केली, ती खरोखर यशस्वी झाली असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण हा कार्यक्रम म्हणजे खरोखर भारताला महासत्ता बनवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे अशी माझी खात्री आहे.